तर जळगावमध्ये माजी सैनिक असलेल्या पित्याने त्याच्याच मुलाचा खून करून स्वतः आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना ही घडलेली. तर मग अशात नेमकी ही घटना कशी घडली, यामागचं कारण काय, याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर रील स्टार असलेला माजी सैनिकाचा मुलगा दारूच्या नशेत वडिलांना मारहाण करायचा. मुलाच्या कृत्यामुळे संतापलेल्या वडिलांनी दोरीने गळा आवळून मुलाचा खून केला. तर यात धक्कादायक बाब म्हणजे मुलाची हत्या केल्यानंतर वडिलांनी सुसाईड नोट लिहून जीवन संपवण्याचं टोकाचं पाऊल उचललं. तरी धक्कादायक घटना पाहिली तर धरणगाव तालुक्यातील भोरखेडा गावात गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारीला दुपारी दोन वाजता घडली. तर या गंभीर घटनेबाबत धरणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर विक्की उर्फ हितेश विठ्ठल पाटील असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर विठ्ठल पाटील असं आत्महत्या केलेल्या या माजी सैनिकाचं नाव आहे. तर यात मिळालेल्या माहितीनुसार रील स्टार असलेल्या विक्की उर्फ हितेश याचे लाखो फॉलोअर्स आहेत. कौटुंबिक कारणामुळे विकी आपल्या वडिलांपासून विभक्त होऊन राहत होता. तर विकी माजी सैनिक असलेल्या त्याच्या वडिलांना मारहाण करून त्यांचा छळ करायचा. विकीच्या याच त्रासाला कंटाळून मंगळवारी पंचवीस फेब्रुवारीला विकीच्या वडिलांनी आत्महत्या केली. परंतु आत्महत्या करण्यापूर्वी विकीच्या वडिलांनी सुसाईड नोट लिहिली. मुलगा हितेश हा दारू पिऊन सातत्याने मारहाण करीत होता. त्याला कंटाळून आपण त्याचा खून केला आणि बोरखेडा गावाजवळील एका नाल्याजवळ मृतदेह पुरलेला आहे असं त्यांनी सुसाईड नोटमध्ये लिहिलं होतं. ज्यानंतरून बुधवारी विठ्ठल पाटील यांच्या आत्महत्येचा उलगडा झाल्यानंतर पोलिसांनी तपासाला गती दिली. ज्यानंतरून गुरुवारी तरुणाचा मृतदेह हा सुसाईड नोटमध्ये त्याच्या वडिलांनी लिहिल्यानुसार नाल्यातूनच पोलिसांनी जेसीबीच्या साहाय्यानं बाहेर काढला. तर या घटनास्थळी सुती दोरी आढळली होती. त्याद्वारे तरुणाला फाशी दिली असावी असा संशय व्यक्त केला जातोय. दरम्यान शवविच्छेदन अहवालातून नेमकी बाब स्पष्ट होईल असं अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी म्हटले. तर जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, एरंडोल निरीक्षक निलेश गायकवाड तर धरणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पवनकुमार देसले यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. तर या घटनेप्रकरणी गुन्हा दाखल झाल्याची नोंद आहे. अशात आता यामध्ये पुढे काही खुलासे होतात ते हे पाहण्यासारखे. दरम्यान या धक्कादायक घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.